काय त्याला काय म्हणलेली माहिती आहे का? पायऱ्या मोजणार आहे. पायऱ्या मोजत मोजत वर जाऊया काय, आणि निम्म्यात आल्यावर हा हो ही ही नाव विसरल्या. नमस्कार, मी प्राजक्ता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना घटस्थापना आणि शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज या घटस्थापनेच्या निमित्तानं मी आलोय वाघजाई देवीच्या दर्शनाला. आणि इथं वाघजाई देवीच्या दर्शनाला जात असताना पूर्ण डोंगर आहे आणि या डोंगरावर बऱ्याच प्रकारची फुलं फुललेली आहेत. पहिल्यांदा आपण दर्शन घेऊया आणि मग तिथून पुढे बघूया की आपल्याला इथं कोणत्या कोणत्या प्रकारची फुलं बघायला मिळतात. चला तर, माझ्यासोबत आहे साक्षी लाडू. <laughs> आणि इथं ह्या वाघजाई देवीच्या खाली पायथ्याला ही एक विहीर आहे आणि या विहिरीच्या बाजूलाच इथं हे बघू शकताय, इथं एक महादेवाचं हे मंदिर आहे आणि इकडच्या बाजूला पण काहीतरी आहे, तिथं आपण बघूया काय आहे नेमकं. असं तुळशी वृंदावन, परत खाली इथं परत आणि महादेवाची पिंड आहे, नंदी आहे, ही विहीर. आणि इथून आतमध्ये एक पण एक देवी आहे. हिला फिरायची सवय नाही आहे कुठं काय, आणि पहिल्यांदा डोंगर चढायला लागल्या का काय कुणास ठाऊक, अजून थोडंसं अंतर पण चालून झालेलं नाही आहे तोपर्यंत हा हू हा हू एवढंच चाललं हिचं. हे थोडंसंच अंतर आहे.
कुठं गाडी दिसते बघ.
ही आता ही व्हिडिओमध्ये दिसते, तिथं आम्ही गाडी लावल्या आणि थोडंसंच अंतर आहे, वळसा घालून आलोय आम्ही. आणि इथं आता आलोय आम्ही, पायऱ्यांपर्यंत पोचलोय.
इथं आली असते बघ गाडी.
परत काय
महाकालीचं मंदिर आहे. महा
धापाल की
नको नको.
त्याला काय म्हणलेली माहिती आहे का? पायऱ्या मोजणार आहे. पायऱ्या मोजत मोजत वर जाऊया काय, आणि निम्म्यात आल्यावर हा हो ही ही नाव विसरल्या.
आणि इथनं वरनं आलं ते विहीर,
मारलास तू.
ते सिरी.
कसलं बघ फुलपाखरू पक्षी तर केवढा बघितलं.
आणि इथं आम्हाला पैसा किडा कुठं आहे? हाय. बघा मामा असतात तर फोडलं असतं.
बहुतेक ते आजच्या दिवशी फोडत नाहीत. आणि आता ही बघा आम्हाला दिसलेली फुलं. या फुलांच्याबद्दल जास्त काय माहिती नाही आहे मला, यांना काय म्हणतात किंवा काय, पण जर मिळाली तर मी नक्की त्याचासुद्धा एक व्हिडिओ बनवून टाकेन.
चप्पल झालं.
आणि रोडवरून घरी परत येत असताना अचानकच थोडीशी वाट खराब होती म्हणून मी गाडीवरून उतरलो आणि बाजूला बघितलं तर हा अचानकच मला साप दिसलेला. तर हा धामण जातीचा एक बिनविषारी साप आहे. असं झालं आमचं वाघजाई देवीचं दर्शन. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.